पळस ग्रामपंचायतीकडून विविध उपक्रमांनी खासदार सुनील तटकरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आलाय. रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त पळस ग्रामपंचायत हद्दीत सात वारकऱ्यांना वारकऱ्यांची सफेद वस्त्र देऊन सन्मान, तर चोवीस घरकुल लाभार्थ्यांना वाळू पासचे वाटप आणि वृक्षारोपण, तसंच रायगड जिल्हा परिषद पळस प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप असे विविध कौतुकास्पद व समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात आले. तसंच पळस गावाची ग्रामदेवता व नवसाला पावणारी अशी ख्याती असलेल्या श्री पळसाई मातेच्या मंदिराच्या परिसरात वृक्षारोपण करून खासदार सुनील तटकरे यांच्या निरोगी दीर्घायुष्यासाठी उपस्थित असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून श्री पळसाई मातेकडे प्रार्थना करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पेण विधानसभा मतदारसंघाचे कार्याध्यक्ष तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता असलेल्या पळस ग्रामपंचायतीमधील प्रमुख मार्गदर्शक शिवराम शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पळस ग्रामपंचायतीकडून खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक उपक्रम राबवण्यात आले आहे.